अंगणवाडी कर्मचाऱ्यांचं गेल्या काही दिवसापासूनचा जो लढा आहे की ग्रॅज्युएटीचा लाभ मिळाला पाहिजे, पेन्शन मिळाली पाहिजे, सामाजिक सुरक्षा मिळाली पाहिजे आणि वेतनवाढ गेल्या 2014पासून फक्त एकच वेतनवाढ मिळालेली आहे आणि अति म्हणजे 1500 रुपये. आणि त्याचबरोबरीला अंगणवाडीबरोबरच आशा वर्कर आणि गटप्रवर्तक यांना सरकारने आमच्या संघटनेनं त्यांना भरघोस मिळवून दिली, पण सरकार अंगणवाडी कर्मचाऱ्याबाबत उदासीन असल्याने ते सांगितलं होतं की अंगणवाडी कर्मचाऱ्यांना सुद्धा आम्ही जसं आशांना मिळाल्यानंतर आम्ही देऊ, त्या पद्धतीचा अद्याप कुठलाही GR वगैरे त्यांनी काढलेला नाही. म्हणून 23, 24 आणि 25 या संदर्भात मुंबईमध्ये बसलेले सगळे लोक आहेत, पण मुंबईमध्ये सगळं परिस्थिती विस्कळलेली असल्यामुळे परत जिल्ह्याचा कॉल आलेला आहे आणि आम्ही जिल्ह्याभरामध्ये आज अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या या प्रश्नावरती आज जेल भरो आम्ही आज या ठिकाणी करत आहोत.